सुटला अकरा सुटला. या मैदानातील आमदार केसरी ज्यांचा आज वाढदिवस आहे असे लोकप्रिय कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील अकरा पळतोय. अकरा मध्ये सुंदर अशी गाडी पळतीये.
सुंदर अशा गाड्या पळतायत. आड्याल राणाने पड्याल येडा चित्ता, राणाचा निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक अकराचा निकाल.
गट क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी येडा चित्ता फॅन्स क्लब लाठे बारामती या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला देवळाली करमाळाकरांचा या ठिकाणी राणा आणि उजवीला पाला लाटे बारामतीकरांचा येडा चित्ता. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. ड्रायव्हरनं विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. वळवा चला गट क्रमांक बारा.
हे मधले बाजूला व्हा लवकर. गट क्रमांक बारा सुरू होतंय. मध्ये जे पळताय त्याने बाजूला व्हायचंय लवकर.